नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका आई कुठे काय करतेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आशुतोष अरुंधतीवर खूप संतापलेला असतो. अरुंधती बॅग भरते तेव्हा आशुतोष म्हणतो की आता बॅग कशासाठी भरत आहेस? अरुंधती म्हणते की अहो, अनघाची तब्येत खूप सिरियस आहे, तर मला जावं लागेल. तर आता इकडे मनूला प्रॉमिस केलेलं असतं अरुंधतीने, म्हणून आता आशुतोष म्हणतो की माझ्या मनाचं ठीक आहे गं, पण त्या मनाचाही विचार तू करत नाही आहेस. तुला अनघाचं खूप महत्त्व आहे इथे आणि मनूचा विचार का नाही करत तू? बरं तू गेली अनघाकडे, मला एका शब्दाने सुद्धा बोलली नाही, गेल्यावरती तू फोनसुद्धा नाही केला. असं कधी झालं का तुझ्या दुःखामध्ये मी सामील झालो नाही आहे, तरी तू माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवतेस? काय झालं, माझ्यापासून अलिप्त का वागत आहेस? अरुंधती म्हणते की असं का बोलत आहात, इमर्जन्सी होती म्हणून मी नाही बोलले, खरंच माझ्याकडून नकळत चुकी झाली, मला माफ करा. त्यावर आशुतोष म्हणतो की मग तू काय ठरवलं आहे? मनूला दिलेलं प्रॉमिस जर तुला पूर्णच करायचं नव्हतं तर लहान मुलांना तू प्रॉमिस देतेस कशाला? आणि आता उद्या ठरलं आहे माझं की पिकनिकला जायचं, तेव्हा आता तुला पिकनिकला यावं लागेल. मात्र इकडे अरुंधतीला खूप काही बोलायचं असतं आशुतोष बरोबर, पण आशुतोष खूप रूडली बोलत असतो. अरुंधती म्हणते की अहो पण अनघाची तब्येत बरी नाही आहे, तेव्हा तुम्हाला काय वाटतं मी इथे राहायला हवं की अनघाजवळ? तर आता आशुतोष म्हणतो की अनघाजवळ राहायला हवं आणि मी सुद्धा तुझ्याबरोबर असतो, पण मात्र तू चुकी काय केली आहे हे तुला नाही कळत आहे का? त्यावर अरुंधती म्हणते की हो मला मान्य आहे की मी तुम्हाला सांगून नाही गेले, याचा अर्थ असं नाही होत ना की मला तुमची अडचण होते. तर आशुतोष म्हणतो की म्हणजे तू अनिरुद्ध आणि मला सारखंच धरते याचा अर्थ. तर आता अरुंधतीला खूपच वाईट वाटतं. अरुंधती म्हणते की प्लीज असं काही नाही आहे, मला समजून घ्या, मला नाही लक्ष लागत इकडे अनघा आणि इकडे मनू, माझं खूप असं वाटतंय की तिकडेच राहावं, पण मात्र तुम्ही मला समजून घेणार नाही, मग कोण समजून घेणार? तर त्यावर आशुतोष म्हणतो की हे बघ, अख्खं जग एका साईडला आणि एका साईडला तू आहेस माझ्यासाठी, आणि आतापर्यंत मी तुला खूप काही समजून घेतलेलं आहे, तरी मग तू माझ्यापासून ह्या गोष्टी लपवून का ठेवतेस? तर अरुंधती म्हणते की माझ्यासाठीही तुम्ही खूप इम्पॉर्टंट आहात, अख्ख्या जगाने जरी मला माझ्या विरोधात असलं तरीही मी तुम्हाला खूप मानते, कारण मी तुमच्या साईडला आहे आणि मग मला याच्यामध्ये माझा काही वेगळी ॲक्शन नव्हती, तुम्ही असं मनावर घेऊ नका. त्यावर आता दोघांमध्ये वाद झाल्यानंतर आशुतोष रागानेच निघून जातो. तर अरुंधतीला तितक्यातच आता रात्रीचा फोन येतो, तेही यशचा, आणि यश आता बोलत असतो की आई, अनघाची तब्येत खूप सिरियस आहे, आम्ही तिला आत्ताच हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहोत, तिला ॲडमिट करावं लागेल. हे ऐकून मात्र अरुंधतीला खूप मोठा धक्का बसतो. अरुंधती आता म्हणते की यश टेन्शन नको घेऊ, मीही आत्ताच तिथे येते. म्हणून आता अरुंधतीही जाण्याच्या प्लॅनमध्ये आहे. तर देशमुख कुटुंबावर खूप मोठा डोंगर कोसळलेला आहे. यश तिला म्हणतो की आई तू लवकरात लवकर काहीही करून इकडे हजर हो, आम्ही सर्वजण आता हॉस्पिटलमध्येच निघालेलो आहे आणि आम्हाला तुझी खूप गरज आहे. तेव्हा आता यशच्या बोलण्यावरती आता अरुंधतीला लवकरच हॉस्पिटलमध्ये जावं लागणार आहे. पण मात्र अरुंधती आणि आशुतोषमध्ये झालेल्या वादाचं अजून एक कारण पुढे येणार आहे. तर आता अरुंधती अशी अचानक गेल्यामुळे आशुतोषला पुन्हा एकदा वाईट वाटणार आहे.
अरुंधती आता जाताना आशुतोषची परमिशन घेणार असते, पण ती पाहते की आशुतोष खूप गाढ झोपलेला असतो. त्यावरून ती आता त्याच्या डोक्यावरून अरुंधती हातही फिरवते की जर उठलास तर मी याची परमिशन घेऊ शकेल, पण मात्र आशुतोषला खूप गाढ झोप लागलेली असते. आशुतोष काही उठत नाही. तेव्हा आता अरुंधतीने विचार केलेला असतो की मी आजही न सांगताच जाईल आणि मग आता अरुंधती मागचा पुढचा विचार न करता तिथून न कोणालाही सांगता तिथून जाणार आहे हॉस्पिटलमध्ये निघून. त्यानंतर आता अरुंधती हॉस्पिटलमध्ये पोहोचते. सर्वजण तिथेच उभे असतात. तर आता डॉक्टरला सर्वजण विचारतात की कशी आहे अनघाची तब्येत, तिचं रिकवर होईल ना आजार? त्यावर डॉक्टर म्हणतात की तुमची अनघा मरता मरता वाचली, आम्ही आमचे वाचवण्याचे प्रयत्न चालू आहेत. त्यावर आता कांचन म्हणतात की म्हणजे वाचवणार म्हणजे काय, याचा अर्थ काय? त्यावर आता डॉक्टर म्हणतात की अहो तुमच्या अनघाला हार्ट अटॅक येता येता वाचला. हे ऐकून तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तितक्यातच आता तिकडे अरुंधतीची एंट्री होते. अरुंधती डॉक्टरचं बोलणं ऐकते. अरुंधतीलाही खूप मोठा धक्का बसतो. तिच्या पायाखालची जमीनच सरकते की अनघाबद्दल इतकी मोठी गोष्ट अरुंधतीला कळालेली आहे. याच्यामधून अरुंधती कशी मार्ग काढणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. देशमुख कुटुंबावर खरंच खूप मोठा डोंगर कोसळलेला आहे. याच्यामधून आता अनघाला डॉक्टर वाचवू शकतील का? आणि दुसरीकडे आता आशुतोषला सांगून न आल्यामुळे तिथे अजून एक नवीन वाद तयार झालेला आहे. तर अरुंधती आता ह्या दोन गोष्टींना कसं सामोरे जाणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आई कुठे काय करते.